मित्रांनो, आता बैल दाखवायला वगैरे चालू झालेले आहे. जस्ट पोहोचलो आपण मैदानामध्ये. गाण्याचा आवाज येतो, पण हे गाण्याला कॉपीराईट नाही, आपण म्यूट करू, काही टेन्शन नाही. मित्रांनो, बरीचशी बैल आले आणि इकडं या साईडला बघा, तास बीस मस्त आहेत. केले पाण्याने मारून कडक केले, थोड्या वेळानंतर चालू होईल. मित्रांनो, तुषार दादा आलेले आहेत. तुषार दादा नमस्कार, कसे आहात?
नमस्ते, गुड मॉर्निंग. खूप छान, मस्त.
आणि वातावरण कसं आहे इथलं?
वातावरण पण खूप छान आहे.
छान आहे. दुपारनंतर बघा.
दुपारनंतर बघूया कसं होतं.
<laughs> कॅप वगैरे आणले ना?
आणले सगळे कॅप आणले, बाकी सगळे आणले.
मस्त. बाकी व्हिडिओ वगैरे पडली का नाही?
व्हिडिओ सगळ्यांच्या अगोदर पडले.
अरे वा, म्हणजे मुंबईमध्ये आणि तोच दरारा आणि तीच दहशत घाटावरची सारखी नाही का?
नाही, तसं काय नाही, एक आपण एक स्पर्धा म्हणून करतो आणि छंद म्हणून करतो, त्यामुळे लवकर पडली पहिली व्हिडिओ.
नक्कीच नक्कीच नक्कीच. शुभेच्छा असतील दादा, मस्त आनंदाने या. दुपारचं जेवण आपल्याकडनं असेल, काय टेन्शन घेऊ नका.
बरं बरं, चालतंय, ठीक आहे, धन्यवाद.
चालतंय. अखंड महाराष्ट्राला ज्या नंदीने वेळ लावला असा दशम हिंदी केसरी बाक्याडाऊन मैदानामध्ये आलेला आणि बरेचसे नंदी आपण दाखवले. ह्याच्यानंतर देखील पार्ट 2 येणार आहे. नक्कीच नोटिफिकेशन बेल आयकॉन ऑलवर करून ठेवा. आणि बघा, आत्ताच आल्याच्या नंतर किती सारी गर्दी आली बाक्याडाऊनला बघायला. मित्रांनो, 2 चिठ्ठ्या निघलेल्या आहेत बाक्याडाऊनच्या.
ग्रुपला व्हिडिओ कॉल करतो.
मित्रांनो, बरेच दिवसानंतर गरिबांचा युट्यूबर आपल्याला महेश मानेरा पण बघायला भेटतंय.
जामच गरीब.
इकडं सोन्या 22-11 आणि आपला सर्वांचा लाडका पिस्टन 22-11. मित्रांनो, समोरच बघताय आपण चिक्या देखील मैदानामध्ये आलेला आहे आणि नक्कीच एक मोठी खरेदी आणि मोठे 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 नंदी आजच्या मैदानामध्ये आले. मित्रांनो, आताच बघतोय आपण आदई पनवेलचा बिरजा मैदानामध्ये आलेला आहे. मित्रांनो, समोरच बघताय मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद 81-81 रायफल. नक्कीच आज एक मोठं मैदान क्विडचं, तसेच थार पण बोलू शकता, 1000 गाड्या झाल्या तर. आणि या मैदानामध्ये आपला 81-81 रायफल मैदानामध्ये आले. नक्कीच चतुर्थ हिंदी केसरी मोठा सोन्या याच्या गळ्यामध्ये आपल्याला पलताना बघायला भेटणार आहे. मित्रांनो, जो जोड पळणार आहे तो सोबत बघायला भेटतं. 81-81 रायफल आणि सोन्या 50-50. पहिल्यांदाच पळणारी गाडी आणि मला तर वाटतं एक तुफान वेग लागणार आहे. मित्रांनो, फायनली सोन्या मैदानामध्ये आलेले आहे. इकडं जयेशदा पण आले.
मित्रांनो, समोरच बघता आपला PUBG देखील मैदानामध्ये आलेला. आपण बघत असतो नेहमी आपल्याला बिनजोडमध्ये बघायला भेटतं आणि एक बिनजोडमध्ये वेगळा धाक आहे आपला. मित्रांनो, समोरच बघता अतिशय यांचा सुंदर देखील मैदानामध्ये आले. लंपीच्या कालानंतर जो मुंबई बिनजोड गाजवतोय असा आपला सुंदर मैदानामध्ये आलेला आहे. शंभूचं सांगायचं झालं तर मस्त एकदम चांगला पळतोय असा आपला दावडी गावचा शंभू आहे. आज नक्की चांगली गाडी पळणार आहे. 5550 शंभू. मित्रांनो, बघितल्याच्या नंतर घोटच्या सर्जाची आठवण येते. सगळे नंदी आलेत पण घोटचा सर्जा नाही. आणि नक्कीच आज आपल्याला बघायला भेटतं घोटच्या सर्जासारखाच आपल्याला स्पीड पण लावताना बघायला भेटतं शंभूचा. शुभेच्छा असतील आजच्यासाठी. समोरच बघता आनंद शेठ तारेकर तसेच वैभव दादा यांचा वादल आहे. सप्त हिंद केसरी वादल मैदानामध्ये आलेला आहे आणि आज महाराज पण आले. इकडे दिलदार मनाचा राजा माणूस आनंद शेठ पण आहे. त्याला फोन येतात नुसतं, आज आज थांबायचंच नाही. मित्रांनो, नक्कीच आज पिस्टन आणि वादलची गाडी पळताना बघायला भेटणार आहे. शुभेच्छा असतील. मित्रांनो, समोरच बघताय वैभव शेठ मोठे यांचा गेल्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी महबूब 8001 मैदानामध्ये आलेला आहे आणि नक्कीच एक चांगला स्पीड आपल्याला बघायला भेटतं. मुंबई बिनजोड तसेच घाटावरती देखील आपल्याला बघायला भेटतं. ट्रिपल हिंद केसरी ए तीन तीन वेळा ना, तीन वेळा हिंद केसरी, चतुर्थ हिंद केसरीला. ओके, आता त्याच दिवशी पण एक मैदान झालं तेव्हा पण गुलाल घेतले. चतुर्थ हिंद केसरी आपला महबूब 8001 समोर आहे तुमच्या आणि शुभेच्छा असतील आज.
गाडी आहे गावडे रिया जयेश पाटील सोनारपाडा, साहिल विजय पाटील सोनारपाडा, सचिन शेठ चव्हाण वाई 8181 या गाडीचा एक नंबरला म्हणजे बैलगाडी मालकाचं त्यावरती वरचं सनी ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली.
मित्रांनो, भाऊच भेटले. भाऊ नमस्कार. कसं काय आजचं नियोजन बियोजन?
आज नियोजन आलोय खास बैल बघण्यासाठी.
हा.
आपल्या इकडे भिवंडीत पहिलाच मैदान, त्याच्यामुळे जरा इच्छुक वाटलं का बघण्यासाठी जावं जरा.
अरे वा, म्हणजे आज सुट्टी काढून आलाय काम?
हो, सुट्टी काढून आलोय कामावर.
वा, आज बघतोय जाम बैलाला. कुठली बैलाला बघायला आलेस तू?
सोन्या, मथुर, आपला दुसरा भुंगा.
बकासूर. मुंगा नाही येणार, बकासूर वगैरे आहे. सोन्या गटपत जर बाई मागे. चालेल भाई, शुभेच्छा तुला.
चालेल चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
आणि
मित्रांनो, फायनली आपला सर्वांचा लाडका ट्रिपल हिंदी केसरी मथुर 1001 आले. लय लांबच्या धावत आल्या मथुरला बघा. आणि फायनली आपला बिनजोडचा वादशाह हिंदी केसरी मथुर 1001 आपल्याला फायनल दिसतंय. वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा देखील मैदानामध्ये आलेले आहे. आता थोड्या वेळानंतर गट देखील पळणार आहे.
हे पोरांनो साईडला.
भाऊ कितवा गट आहे? 22वा गटाम पलतंय. वेगाचा शेवट सर्जा. मित्रांनो, युट्यूब फॅमिलीमधनं भाऊ भेटला ना. भाऊ कुठून आले?
वासिन कोसले.
नाव काय?
तेजस पारदी.
बाई तुझा?
आशिष चौधरी.
बाई कुठली कुठली बैलं बघली?
बाईला आता आता झाले, आम्ही जस्ट मथुरची बघितली फक्त.
असं असं.
सोन्या बघितला, सिकंदर बघितला, बकासूर, मथुर,
सोन्या बघितलं.
असं असं.
तुटारचा सोन्या बघितला.
असं असं. मग काय वाटतं आज कोण गुलाल घेऊन जाणार आहे?
गुलाल तर पीस वाटला आपला मथुरचा होता, पण मथुरची गाडी पडली, आता काय बघायची इच्छाच नाही, असं वाटतं घरी जावा.
तर नको भाई, थोडं थोडा वेळ बघ, बाकी एन्जॉय कर थोडा. आता काय आल्यासारखा नाही का हो, काय बोलतं?
काय नाही, आता बघू आता कोणाचे येते पुढे कसे गटमध्ये पास होतात.
एन्जॉय तसं करू, कारण कामावर सुट्टी मारले, ते पण खोटं बोलून सुट्टी मारले. मथुरची कास शर्यत बघण्यात.
आम्ही तर कामावशी झाले.
मित्रांनो, यांना कोण ओळखीत असेल ना, यांची सराला फोटो पाठवाई ना. दोघांना कामावल्या कार्य शर्तीनं शर्तीनं येतात, नुसतंच काम सोडून. <laughs>
आम्ही काम सोडू पण मथुरची शर्यत बघायला की नक्की येऊ.
अरे वा भाई, याला बोलतात नाथ भाई. शुभेच्छा भाई तुम्हाला, मस्त मैदान बघा, एन्जॉय करा भाई.
धन्यवाद.
दादा नमस्कार, कुठून आल्यात?
नमस्कार. सापाडवरून.
काय नाव तुमचं?
योगेश भोईर.
बैल आणलेत का काय?
नाही, आम्ही शर्यत शौकीन आहेत.
असं.
दरवेळेस अड्ड्यावर येत असतो आणि सूरज दादांचे ब्लॉग बघतो आम्ही.
अरे बाबा धन्यवाद धन्यवाद.
खूप चांगले ब्लॉग असतात आणि त्यांना आम्ही मनापासून सपोर्ट करतो आणि चांगले चांगले असेच ब्लॉग पुढे बनवा. त्यांना हार्दिक शुभेच्छा.
100% 100% दादा. दादा काय बोलाल, कुठली कुठली बैला बघली आज?
आज आम्ही बकासूर बघितला, मथुर बघितला, सोन्या बघितला, विमान बघितला आणि बरेच असे नंदी चांगले चांगले बघितले आणि खूप मजा वाटली.
हम्म. हम्म.
महाराष्ट्रामध्ये असा पहिल्यांदा असा अड्डा झाला की पहिल्यांदा अशी मजा आली की
हा. बघ ना, नक्कीच आपल्याला 3 फेऱ्याचं मैदान इकडे बघायला भेटतं. दादा मला तरी वाटतं तुम्ही मैदानात कमी येता.
नाही, येतो मी मैदानात, पण आपल्या इथे महाराष्ट्रामध्ये येतो, घाटावरती नाही जात जास्त, मुंबईमधलेच मैदान बघतो.
हम्म. ओके, म्हणजे मुंबईमध्येच जास्त हे करताय.
हा, मुंबईमधले जास्त.
चालेल चालेल दादा, शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
शेठ नमस्कार, परिचय द्या ना तुमचा.
नमस्कार. आम्ही रेठरे धरण, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथून या आजच्या बैलगाडी शर्यतीला निमंत्रण देण्यासाठी बैलगाडा मालकांना इथे उपस्थित राहिलो.
दादा कोणतं मैदान आहे, थोडीशी माहिती द्या ना.
आमचं पर्व दुसरं देवेंद्र फडणवीस केसरी या नावाने मैदान होतं.
चालेल. बक्षीस वगैरे कसं काय असेल?
बक्षीस आपलं प्रथम क्रमांकाचं आहे 3,05,559 रुपये, द्वितीय 2,55,559, तृतीय 1,55,000 2,05,559, चतुर्थ 1,55,559, पंचम 1,05,559, षष्टम 75,559, सातवा 55,559, आठवा.
बरोबर. आणि दादा दादा ठीक आहे.
हां
बाकीची माहिती ना मित्रांनो तुम्हाला संपूर्ण पॅम्पलेट तुमच्या स्क्रीनच्या समोर आहे, तुम्ही वाचू शकता.
हां,
दादा एंट्री फी वगैरे कशी काय असेल?
आपली फक्त 2000 रुपये फी आहे, प्रवेश फी.
आणि नियम वगैरे कसं काय असतील?
नेम काय, अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचा जो नियम आहे तो राहील.
दादा मैदान कशा प्रकारे होणार आहे आणि पारदर्शकता काय सांगेल मैदानाची?
मैदानाची पारदर्शकता म्हणजे आमचा स्वतःचा बैल वगैरे काही नाही.
त्यामुळं मैदान हा पारदर्शकच होणार, त्यात काय बदल नाही. कारण पर्व पहिलं पाहिलं तर एकदम चांगल्या पद्धतीचं पर्व झालं. त्यामुळं आम्ही आता आज मुंबईला खास गाड्या मालकांना, कारण जास्तीत जास्त गाड्या मालकांना यात भाग घ्यावा आणि प्रवेश फी आम्ही 2000 ठेवली की सर्वसाधारण सर्व गाड्या मालकांना परवडणारी फी असावी.
बरोबर. दादा, या स्पर्धेमागचा हेतू काय असतो तुमचा?
या स्पर्धेमागचा हेतू म्हणजे आज ग्रामीण भागातला शेतकऱ्याचा हा नाद जोपासायचा प्रयत्न आम्ही आमच्या थोड्या म्हणजे फुल ना फुलाची पाकळी म्हणून आम्ही तो नाद बैलगाड्याचा जोपासला पाहिजे सर्वसाधारण शेतकऱ्यांना, हा आमचा हेतू आहे.
100%. तर मित्रांनो, जास्तीत जास्त गाडा मालक असतील, शेतकरी असतील, सहभागी व्हा. प्रवेश फी खूप कमी आहे आणि आपला बक्षीस देखील तेवढं मोठं आहे. शुभेच्छा असतील दादा तुम्हाला या स्पर्धेसाठी.
Thank you.
धन्यवाद.
किती मिनिटं व्हिडिओ?
नेऊ बाई, नेऊ बाई, काय बाई, कुठे होतास?
बोल ना.
हा, घरा होतास तू?
घरा होतो सांग.
शालन चालतं का ना? शालनच्या डायरेक्ट इकरायला खरोखर नाही ना?
आयटम आहे जी आयटम मग नाही बोलते का?
बोल बादशाह, बोल बादशाह.
बादशाह.
हा, 50 50. हा.
मित्रांनो, आता आपल्याला एक सोन्याटी आलेली भेटवस्तू बघायला भेटणार आहे. जय दादा आहे समोरच. राजा आणि सम्राट चालले फायनलला. बाय, काय बोलतो, कोणाला बघायला आल्या?
आम्ही तर खरं म्हणजे मनापासून बोलतो, मथुरला बघायला आलो दादा.
पण आता मयूर सध्या फ्लॉप झालाय, आता जो जितेल तो आपला बैल.
100%.
100%.
आज फायनलला गेला.
पडली, आम्ही रस्त्यात होतो, खूप वाईट वाटलं, पण बैलगाडीचा नाद आहे, आम्ही ठाण्यावरून आलोय.
अरे वा. मग आज काय सांगाल, फायनल बघताय, कोण जिंकल?
आज तर टॉपचे सर्व नंदी पडलेत. एका गरीबाच्या घरी फोर व्हीलर जाणार याचा आनंद जाम खूप आहे.
गरीब जितू दे, तीच आमची मनापासून एकदम.
100%. शुभेच्छा भाई तुम्हाला.
धन्यवाद दादा.
भाई सगळी गेली पण नियोजन करतं बिचारे बसल्या. भाई, कसं का होता नियोजन आजचा तुमचा?
एक नंबर.
एक नंबर मैदान झाला पूर्ण. काय वाटतं आज एक नंबर दोन नंबर सगळ्यांना बक्षीस दिलं, मोकळा श्वास घेताय का तुम्ही?
मग जाम आनंद होतोय आता.
असं.
दोन नंबरला उतरली आपली गाडी. आपली गाडी आझाद.
ओके, आझाद आणि चित्रा होता ना का? चालेल चालेल भाई, तुमचं नियोजन सक्सेसफुल झालं. कुठं ना कुठं बुलेट घेऊन जाणार आज तुम्ही आज. आणि भाई येता का फोन बिन येता का तुम्हाला अलीकडच्या? येताना भाई. आज आज गावात कसा जल्लोष असेल?
गावाने एक नंबर जल्लोषच जल्लोष आता.
ठीक आहे भाई, चालेल, शुभेच्छा भाई, एन्जॉय करा आज रात्री, रातभर झोपू नका, नाचाचा नुसता आज. <laughs> बरोबर आहे.